हॅलो गाईस, मी Durga. तर आज आपण एका ऐतिहासिक ठिकाणी आलेलो आहोत. गोवा काणकोणा येथे आलेलो आहोत. आणि आता आपण इथे बघू शकतो की मठाजवळ आलेलो आहोत. श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठ इथे आलेलो आहोत. आणि इथे बघा सत्याहत्तर फुटाची मूर्ती आहे आणि वेगवेगळे पोस्टर्स आहेत. आता आपण चालत चालत जाऊ आतमध्ये आणि देवाजवळ आल्यावर तर चालत चालत आतच जावं लागतं. आणि आमची गाडी पार्क केलेली आहे, तुम्हाला दाखवते. ही बघा मूर्ती, आता मी तुम्हाला झूम करून दाखवते. ही बघा किती मस्त वाटते. आणि चला तर आपण आत जाऊया. ही बघा माझी मम्मी शूट करते. हे बघा, आता आपल्याला मूर्ती इथून तर दिसतच आहे. आता आपण जाऊ आत. मम्मीचा आज मूड नव्हता, आज आम्ही मग गेलो मूर्तीपाशी. रा श्रीराम स्टॅच्यूमध्ये आपण आलो. आज मम्मीचा मूड नव्हता तरी पण मी मम्मीला आणलं. आणि हा बघा पोस्टर, ही आहे आपली मूर्ती सत्याहत्तर फुटाची. आणि आता मी आत पोहोचलेली आहे मूर्तीपाशी. आणि हा माझा नवीन चॅनल आहे, तर तुम्ही याला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आता आम्ही जात आहोत पुढे. ही बघा मूर्ती, धनुष्य आणि सर्व हार वगैरे बघू शकता तुम्ही. आता आम्ही जात आहोत आतमध्ये आणि अजून हे या परिसराचं काम पूर्ण नाही झालेलं आहे, म्हणून आमचा कॅमेरा जरासा हलतोय, म्हणून व्यवस्थित ऐकून घ्या आणि बघा. आता आम्ही जात आहोत आतमध्ये आणि ही मूर्ती किती छान वाटते. आता आम्ही आलेलो आहोत आतमध्ये. बघा ही मूर्ती किती छान वाटते. आता आम्ही गेलेलो आहोत आतमध्ये आणि इथे किती मस्त ही मूर्ती आहे. आणि ही मूर्ती ही मूर्ती भारताचे प पंतप्रधान पी एम मोदी साहेबांनी अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्या मूर्तीचं अनावरण केलं. आणि आता ही मूर्ती पाहू शकता तुम्ही किती मस्त आहे. आणि जे हार पण बघू शकता, धोतरा पण बघू शकता. ते खूप सारे लोक आहेत आणि रामाच्या गाण्या गाण्यावरून हे डान्स करतात. मी पण करायचं म्हटलेलं लाईक, पर तू आम्ही व्हिडिओ बनवत होतो. तुम्हाला पायापासून वरती दाखवत आहे किती मस्त मूर्ती आहे ती. आता मी आ इथे खूप सारे लोक आहेत आणि मी आणि माझी मम्मी, बघा मम्मीचा मूड पण बघू शकता तुम्ही. हाय गायज, तर आम्ही सर्व बघितलेलं आहे आणि तुम्हाला हे कुणी मूर्ती बनवली आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, सर्व फॅमिलींना इकडे घेऊन या आहे आणि लहान मुलांना पण घेऊन या. बघायसारखं खूप छान आहे आणि मी तर आश्चर्यचकित झाले. मला तर ही मूर्ती खूप आवडली. तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या या व्हिडिओला क कमेंट आणि लाईक आणि सबस्क्राईब करून जा. Bye bye.